मंडळी, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अनेक प्रकारचे सण आहेत. या सणांपैकीच अत्यंत महत्त्वाचा सण म्हणजे वटपौर्णिमा, वटसावित्री पौर्णिमा. हा सण स्त्रियांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. ज्या स्त्रिया पतीला परमेश्वर मानतात, पतीने सांगितलेल्या मार्गावर चालतात आणि पतीला परमेश्वर मानून त्याची सेवा करत असतात, अशा पतिव्रता स्त्रियांसाठी अत्यंत महत्त्वाचा सण म्हणजे वटसावित्री पौर्णिमा. उद्या वटसावित्री पौर्णिमेची पूजा करण्याकरिता महिला मंडळी वडाच्या झाडाच्या भोवती गर्दी करतील आणि वडाच्या झाडाची पूजा करत असताना महिला मंडळी काही चुका करत असतात आणि ह्या चुका केल्यामुळे त्यांना त्या ठिकाणी पूजेचं फळ भेटत नाही, उलट त्यांच्यावर ब्रह्महत्येचं पातक लागतं. म्हणजे काय, वडाच्या झाडाची पूजा करत असताना आपण काही चुका टाळल्या पाहिजेत, काही चुका आपण त्या केल्या नाही पाहिजे. पण होतं काय, सर्रासपणे काही महिला मंडळी ह्या चुका माहीत नसल्यामुळे त्या चुका करत असतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या घरातल्या सर्व माता भगिनींना हा व्हिडिओ दाखवा, हा व्हिडिओ सगळ्यांना पाठवा. या व्हिडिओमध्ये मी अशा काही चुका सांगणार आहेत, ह्या चुका तुम्ही उद्या सकाळी पूजेला जात असताना करायच्या नाहीत. वटपौर्णिमेची पूजा करत असताना ह्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. ह्या चुका आपल्याला कटाक्षाने टाळून त्या ठिकाणी वडाच्या झाडाची पूजा करायची आहेत. ह्या चुका कोणत्या आहे सगळं मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, वटसावित्री पौर्णिमेची पूजा करण्याकरिता महिला मंडळी वडाच्या झाडाची निवड करतात. आता वडाच्या झाडाची का निवड करतात याचं कारण म्हणजे वडाचा पुनर्जन्म होत असतो. वडाच्या ज्या पारंब्या असतात, वडाच्या ज्या फांद्या असतात, या वडाच्या फांद्यातून वडाचा पुनर्जन्म होत असतो. आपल्या महाभारतामध्ये वनपर्वामध्ये सत्यवान आणि सावित्रीची कथा आलेली आहे. या सत्यवान आणि सावित्रीच्या कथेमध्ये याचा संपूर्ण विस्तृत असा उल्लेख करण्यात आलेला आहे. आणि म्हणूनच या वडाच्या झाडाची पूजा करत असताना काही चुका आपण टाळल्या पाहिजेत. महिला मंडळी बहु बहुसंख्य पद्धतीने ह्या चुका करत असतात. तर चुका कोणत्या हे सगळं सांगण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे, तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ मी याच्यासाठी बनवला आहे की पूजा करत असताना महिला मंडळी काही चुका करत असतात, ह्या चुका टाळायच्या आणि कोणत्या चुका आहेत ते सगळं मी सांगणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. सगळ्यात महत्त्वाची पहिली चूक, काही महिला मंडळी काय करतात, आपल्या शेजारी कुठंतरी वडाचं झाड जवळ नसल्यामुळे, वडाच्या झाडाची उपलब्धी जवळ नसल्यामुळे काही महिला मंडळी काय करतात, कुठेतरी वडाचं झाड मिळत असतं आणि त्या वडाच्या झाडाची फांदी तोडून त्या ठिकाणी घरी आणून त्याची ती पूजा करत असतात. तर सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, वडाच्या झाडाची फांदी तोडू नका आणि वडाच्या झाडाची फांदी तोडून त्याची पूजा सुद्धा करू नका. कारण वडाच्या झाडाची फांदी तोडणं हे सगळ्यात मोठं पाप आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये वडामध्ये ब्रह्म, विष्णू, महेश यांचं वास्तव्य असतं आणि म्हणूनच जर तुमच्याकडे वडाची उपलब्धी नसेल तर वडाची फांदी तोडून त्याची पूजा करू नका. तुम्ही काय करा, एखाद्या नर्सरीमध्ये जा, एखाद्या रोपवाटिकेमध्ये जा आणि तिथून वडाचं एक नवीन रोप आणा आणि वडाच्या रोपाची तुम्ही पूजा करा. आणि वडाच्या रोपाची पूजा केल्यावर ते वड, ते वटवृक्ष कुठेतरी एखाद्या जंगलामध्ये, कुठेतरी शेतामध्ये लावा. या व्रताचं खरं पुण्य तुम्हाला तेव्हाच मिळेल.
कृपया सगळ्यात महत्त्वाची चूक लक्षात ठेवा, वडाच्या झाडाची फांदी तोडायची नाही, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. आणि दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट, काही स्त्रिया काय करतात, वटपौर्णिमेची पूजा करत असताना मॅचिंग करण्याची पद्धत हल्लीच्या काळामध्ये जरा जास्त प्रमाणात स्त्रियांमध्ये पाहताना मिळून येते. काळ्या रंगाची साडी घातली तर काळ्या रंगाचंच त्या ठिकाणी मेकअप करायचं, पांढऱ्या रंगाची साडी घातली की पांढऱ्या रंगाचंच मेकअप करायचं, लाल रंगाची साडी घातली की लाल रंगाचंच मेकअप करायचं. ही जी मॅचिंग पद्धत आहे, ही मॅचिंग पद्धत कृपया उद्याच्या दिवशी कटाक्षाने आपण टाळली पाहिजे. आता काय करतात, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्या सुवासीन स्त्रिया, ज्या स्त्रिया पतीसाठी आयुष्य मागत असतात वडाच्या झाडाला फेरे मारून वडाच्या झाडाची पूजा करण्याकरिता त्यांनी काळ्या रंगाचं वस्त्र, काळ्या रंगाची साडी उद्या नेसायची नाही. ही सगळ्यात महत्त्वाची नोंद तुम्ही स्त्रियांनी घ्यायची आहे, लक्षात ठेवा. काळ्या रंगाची साडी आणि जी मॅचिंग आहे ती मॅचिंग आपल्याला करायची नाही, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. आणि अत्यंत तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे सौभाग्याचे अलंकार असतात, ज्याला स्त्रिया कुंकू जोडवं हे जे सौभाग्य सौभाग्याचे जे अलंकार असतात, हे सौभाग्याचे अलंकार एकमेकांना शेअर करू नका, एकमेकांना देऊ नका. बऱ्याच वेळा काय होतं, आपल्याकडे दागिने नसतात म्हणून आपण काय करतो, दुसऱ्या स्त्रियांचे दागिने आणतो आणि आपण ते घालतो. सर्रास लग्नामध्ये एकमेकाचे दागिने घालण्याची पद्धत असते, परंतु उद्याच्या दिवशी मात्र आपण सुवासीन असल्यामुळे जे सुवासिनीचे जे अलंकार आहेत, जोडवा असेल, काळमणी असेल, पोत असेल किंवा मंगळसूत्र असेल, हे एकमेकाचं एकमेकाला देऊ नका, त्याचा आदान प्रदान तुम्ही करू नका. आपले स्वतःचे दागिने जेवढे काही असतील तेवढे घालूनच आपण पूजा करायची. तर ह्या महत्त्वाच्या तीन चुका सर्रासपणे महिला मंडळी करत असतात. तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, ह्या चुका आपल्या महिला मंडळींनी करू नये याच्यासाठी घरातल्या सर्व स्त्रियांनी हा व्हिडिओ अवश्य बघावा आणि हा व्हिडिओ सगळ्यांना पाठवा, जेणेकरून ही माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचेल. आणि ह्या जर चुका तुम्ही टाळल्या आणि वडाच्या झाडाची पूजा केली तर नक्कीच तुमच्या मनातलं जे मनोरथ आहे, इच्छा आहे, त्या नक्की पूर्ण होतील. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट माध्यमातून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.